नमस्कार, आज आपण बनवणार आहोत फक्त तीन साहित्यामध्ये मस्त अशी आंब्याची कुल्फी कशी बनवायची. अगदी कोणीही बनवू शकेल अशी चविष्ट, चवीला अप्रतिम लागणारी मॅंगो कुल्फी. कोणतेही केमिकल किंवा कलर न वापरता आज आपण मॅंगो कुल्फी बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी मॅंगो कुल्फी. शिवाय इथे आपण कोणताही मोल्ड न वापरता आज मॅंगो कुल्फी बनवणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी ताज्या आंब्याचा गर घ्यायचा आहे. आता हा आंब्याचा गर आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण हा जो गर आहे बारीक केलेला तो एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण एक वाटी आंब्याचा ताजा गर वापरलेला आहे. आता आपण हा बाउल एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आंब्याचा गर बारीक करून घेतला त्याच भांड्यामध्ये आपल्याला पाच ते सहा पार्लेची बिस्किट घालायची आहेत. इथे मी पाच ते सहा पार्लेची बिस्किट घातलेली आहेत. आता आपल्याला हे यामध्ये थोडेसे दूध घालून बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची घट्ट पेस्ट इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी सर्व पेस्ट या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण हे एका चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा ग्लास दूध यामध्ये घालायचं आहे. दूध इथे आपल्याला हे रूम टेम्परेचरवरचे वापरायचं आहे. खूप थंडही नाही आणि खूप गरमही नाही. आता दूध घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ज्यावेळेस आपण बिस्किट बारीक करून घेतो मिक्सरला त्यावेळी एकसारखी बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे, नाहीतर icecream चवीला छान लागणार नाही. आता इथे आपण हे दूध यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर वेलची पावडर इथे मी घातलेली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला साखर आणि वेलची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
पाहू शकता तुम्ही इथे हे आपले मिश्रण खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. या पद्धतीचे मिश्रण इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. गरजेनुसार जर दूध कमी लागले तर तुम्ही कमी देखील वापरू शकता किंवा जास्त लागले थोडे तर थोडेसे ॲड यामध्ये करू शकता. आता इथे आपले हे आईस्क्रीमचे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण इथे कोणतेही मोल्ड न वापरता यूज अँड थ्रो जे ग्लास आहेत ते इथे आपण वापरणार आहोत. इथे आपण लहान आकाराचे हे ग्लास वापरलेले आहेत. आता इथे या ग्लासमध्ये बसतील तेवढे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी या तिन्ही ग्लासमध्ये हे मिश्रण घालून घेते. आता इथे मी या तिन्ही ग्लासमध्ये हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक चौकोनी आकाराचा प्लॅस्टिक पेपर घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला या पद्धतीने रबर घालायचं आहे आणि वरती थोडे इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि यामध्ये आपल्याला आईस्क्रीमची काडी या पद्धतीने ठेवायची आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व ग्लास तयार करून घेते. आता इथे मी हे सर्व ग्लास याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे ग्लास फ्रीझरमध्ये सात ते आठ तासांसाठी ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ तासानंतर इथे आपले हे mango icecream तयार झालेले आहे. आता इथे आपण याचे रबर आणि हे प्लॅस्टिक पेपर काढून घेणार आहोत. इथे आपले हे icecream मस्त असे सेट झालेले आहे. आता आपण हे तिन्ही ग्लासचे रबर काढून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे आणि आईस्क्रीमसुद्धा छान असे सेट झालेले आहे. आता आपण हा जो कागद आहे तो या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता आपण हा कागद या गोलाकार पद्धतीने काढून घेतल्यानंतर इथे आपली ही मस्त अशी mango कुल्फी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा जे ग्लास आहेत ते कागद काढून घेणार आहोत. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही mango कुल्फी तुम्ही नक्कीच करून पहा.
अशी ही mango कुल्फी तुम्ही नक्कीच करून पहा.
या रखरखत्या उन्हामध्ये अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी ही mango कुल्फी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.